बघा, बायावनी बोलते ताई नुसतं. ह्यांना काय गरज आहे का बोलायच्या? नेताय ताई दवाखान्यात म्हणून का जोजार करताय का? तुम्हीच नेली दहा दिवस बायकोला आधी, आणि आता कशाला मला माटा माटा बोलताय? का मी तिला आजारी पड म्हणली का? तिकडून आली आजारी पडून, सॉंग केलं इथं येऊन, सलाईन लावताय, काय करताय? हा, आणि मी बोलले राग येतोय वी. कुठे नेलं तुम्हाला तुम्ही मला पळत व दवाखान्यात? तुमच्या बायकोला जसं नेता तसं मला जन्मात येऊन बी तुम्ही नेलं नाही. ला- नेताय तुम्ही, ला- उपकार केले म्हणे माझ्यावर. आज आज आजारी पडली तर दोन चार दिवसांनी न्यायचं. तुमची बायको आजारी पडली, दोन मिनिटं झाले की नाही लगेच नेली ग गाडीवर बसवून. हा, आणि मी बोलली की तुम्हाला किराळ लागतंय वी. बायावनी मटा मटा वटा वटा करायची लय सवय आहे तुम्हाला. हा, मी आपली बसले गप, म्हणलं काय करायचं या, गपचीप बसावं. गेली माझी बी थोबाड घेऊन तिकडे शेंगा तोडायला, ती सकट बघवण आहे घरच्या माणसासनी. हा, ह्यांचं थोबाडं बघत बसावं का मी घरी? आणि मी घरी असल्यावर थांबत नाही म्हणती. हा, तू घरी असल्यावर मी कशी थांबल ग? तू हायच तशी तर. माझ्या तोंडाकडे बघती, डोळा अशी अशी करती, वटरते, नाक डोळं मुराटती माझ्याकडे बघून. खायला चांगलं चुंगलं घेऊन येताय, रस घेऊन येताय, आंब घेऊन येताय, तुम्हीच खाताय. मला म्हणताय का धरताय का पोरांपाशी देताय धर फोड देऊन ये जा म्हणून चुलतीला? हा, चुलते ब- लेकरासनी बी गोड बोलताय, आपल्यासारखं करून घेताय, बोलायला लावताय. ताईनं तुला मारलं का आणि ही केलं का? आणि लेकरं म्हणते ती नाही मारलं तर मारलं म्हणते ती, खवाळते मला. अहो लेकरासनी मी बोलील का? हा, एवढं जीवापाड अं, जपून लेकरासनी मी काय बी आपलं माझ्याबद्दल भरवायचं कानात लेकरांच्या. एवढी एवढी वाईट आहे का मी? मी जवळ काम करत होती तवर ही गोड बोलत होती मला. आता मी बसली होती दोन चार दिवस की कालवा करायला लागली. हा, आणि लग्नावरनं जाऊन आली म्हणूनच आजारी पडली. तो काय काम करलं का तू आजारी पडायला? इथं आठ दिवस मी काम केलं, दहा बारा दिवस. आणि स्वतः फिरून आली बा भावाच्या लग्नाला जाऊन. तिथं नाचायची गरजच नाही ग. का नाचायचं? तू गडी होती का नाचायला? बाये आपण काम धंदा करावा हाय का तुला असं काय अक्कल आहे का? आणि मलाच म्हणते अशी करतीन तशी करतीन. अगं मी घरी बसून तर हे केलं, तुझ्यागत नाचली नाही ना मी. हा, फिरली नाही तुझ्यागत, ह्याचं घर त्याचं घर धुंडत बसली नाही भावाच्या लग्नाला जाऊन. तुला लय सवय आहे या, भावाच्या लग्नाला जाते, इकडं जा तिकडं जा. आणि मी थोडी काय बोलली की माझ्या शब्दाला शब्द देते. हा, तशी का बरं करते काय की? तिला काय वाटतंय की मीच राणी व्हावं आणि मीच मालकीन व्हावं. तुझं कोण ऐकून घेत नसते. तुला मी मालकीन बी होऊन देत नाही, काहीच होऊन देत नाही. का तू मा- माझ्या ट हे करते?
हं? माझ्या काय डोक्याला डोकं तू लावू नको. तुझं आणि माझं काय पटत नाही, कारण तू मला तशी करतीयच. तुम्ही तिघं एक झालाय आणि मला एकटीला वायली केली का? भावाला आपलं गोड बोलून म- भावाला हे करताय. आ रात्रीच्या काय गप्पा मारत बसताय भाऊ भाऊ वाळूत. आ आणि मी थोडं बोलले की किराळ लागतंय तुम्हाला वी. आ भाऊ बी म्हणतो असंच जाऊ दे, इडी आहे ती, मी इडी आहे, ही शाने आहे ती, ही तिघच शाने आहे ती आणि मी इडी आहे. भाऊ बी आपल्या भावाला भाऊजाला लावतोय दवाखान्यात, ते आपली तास नाही चार तास लावते दवाखान्यात जाऊन बसते ती. इथं काम लागतंय, नेट लागतंय. भाऊ जातोय जनावर घेऊन, घरचं शेरडाचं करडाचं पोरं लेकरं मीच बघते की. हा म्हणते ती लेकराच सांभाळत नाही. अहो चा पाचच्या पाच लेकरं मी सांभाळते आणि म्हणते ती सांभाळत नाही. मी सांभाळत नसते लेकर राहिली असते का माझ्यापाशी? ही दोघंच गेलती की दवाखान्यात, का अनुला घेऊन गेलती? अनुच्या लय मयाचे आणि हिन तीन. अहो माया करते म्हणून तर लेकर राहते ती माझ्यापाशी. नाही माया केल्यावर कोण राहतं का माझ्यापाशी? जशी आपण लेकराला माया लावल तसंच लेकरू राहतं का? लेकराला मारल्यावर लेकरू राहील का माझ्यापाशी? काय बोलते तोंडाला येईल ती बोलते ती. मी हिसकावून आणली तर अं, मला म्हणताय अं, मी म्हणून बोललो नाही का? बोलाय का तुम्हाला प- हे होत होतं काय? पैसा पडत होता का लय? किती पैसा लागत होता बोलायला? बोलला सकट नाही घ्यावं एवढं. मे मेहुण्याच्या लग्नात तुम्ही नादवून गेलता पाक दोघं नवरा बायको सकट, बोलला सकट नाही मला. ताय म्हणाय सोडून पूजी तरी म्हणायचं का, ह्यो कवा आली कशी आली काहीतरी म्हणायचं की. डायरेक्ट पूजे तुझी लय नाटकं चालू होती डायरेक्ट मला म्हणताय. हा असू दे मनात तुमचा दिवस आले आहे, कारण मला एकटीला एक टाकली एकटी, तुम्ही तिघ एक झालाय. भाव काय बोलत नाही, भावाला आपल्यासारखं करून घेतलंय तुम्ही, भाव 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 करून. असू द्या, भाव के भावाला जेव्हा जाणीव पडल तेव्हा वाटल भावाला बायको ती बायकोच असते, भाव ती भावच असतो. पण जवळ तुमच्या जागा होतोय तवर तुम्ही घ्या आपलं हे करून. हा म्हणताय लाडू आणलं नाही म्हणून फुलवते भावाला. अहो तुम्ही आणायचं ना मग लाडू. हा मी एवढी काय हावरी नाही म्हणता मी लाडू खाल्लं नाही. अहो लाडू खाल्लं का नाही तुम्ही बघाय आलोय का आम्ही? हा तुम्ही तिथं आठ दिवस होता, दहा दिवस होता, खाल्ले तर का नाही तर आम्ही बघाय आलोय का? न खाणार माणसं माणूस आजारी पडतं का मग? हा खाल्लं म्हणून तर तुम्ही आजारी पडला, लाडू खाल्लं म्हणून. हा एवढं फिरायचं कशाला तिथं? नाचायचंच नाही ना आपण.
आजारी पडायचो ग, तिकडून आले की नाही लगेच आजारी पडला हो. इथलं कोणी काम करायचं? हा, दोघं नवरा बायकोनं फिरायचं गाडीवर, तर भाऊ काय म्हणत नाही ना. आम्ही थोडं बोलायला लागले की भाऊ बी माझ्यावर तुटून पडतो या. भाऊ जर आजारी पडली आणि तिला धीर द्यायचं आणि हिला ही करायचं आणि मी औषधं पाजतोय भाऊजी म्हणतात. अहो पाजताय तर तुम्हीच आजारी पाडून आणली ना, त्यामुळे तुम्हाला औषधं गोळ्या दवाखान्यात न्यावंच लागणार का? मला गाडी येते, मी तिला दवाखान्यात घेऊन जावायची. हा, घेऊन बी गेली असती इष्टीनं, पण तिला जाणीव नाही. थोडं आपण काय बोललं की माझ्यावर ही करतीया, माझा द- नवरा आणि माझा दीर चांगला, मला नाही तसलं बोलतीया. आ मस्त मी तिच्यासाठी लय माया केली, तिच्यावरनं ही केलं, तिची माया केली, स्वयंपाक केलेला थोडं खातंय थोडं फेकून देतंय. काय करावं आपण तरी? आ हाय ती घरात करून घालते, हिला काय चांगलं चुंगलं घालावं, ह्याने चव येईना त्यानं चव येईना करते. ही आंबा आणून खाते ती, मला देते ते का फोड तर चिरून खाते ती. रस केला तर सगळ्यांना खावं लागल, म्हणून चिरून खाते ती. खाऊ द्या, त्यांचा दिवस आहे इथं, कारण त्यांच्यापाशी पैसा आहे ना. ती बोलत नाही, ती पैसा बोलतोय त्यांचा, असं आहे त्यांचं. मला वाईटपणा करते ती. असं किती दिवस वाईटपणा करणार आहे माझ्या संग? इकडं सावली झाली तर इकडं सावली येतीच, ह्या बाजूला सावली असली की त्या बाजूला येते. माझं बी दिवस येते आलं. एवढं पण वाईट करू नये माणसासंग. लय टकुरं फा खाल्लंय, पण का करायचं. त्या वगरियाच्यात जाऊन बसली, शेंगा तोड लागितल्या. वगरियाची म्हणती न्याचा शेंगा. आवा मी शेंगा नेले, लेकरं खायची नाही ती म्हणतं. मग ती वगरियाचीच घेऊन आली पाटी भरून, ठेवली इथं आणि गेली. मी तोड लागितल्या म्हणून दिल्या, तशी देतात कोण? दिले असते की दिले ते काल बी सकाळी थोड्या, पण त्यांनी दिलेलं ना आपण तोडू लागितलेलं वेगळंच असते. आम्ही शेंगाला गेले सकट बघवण आहेस नाही, गेली तिथं बसली म्हणते ती. एवढी आजारी पडली आहे का ही? हा, एवढंच तोंड करतीये, काय करते नाटक, हिच्या हिलाच पटते ती, मला काय पटत नाही. आ एवढंस तोंड करून बसायचं ही माझ्याच जन्मीच आलं नाही. कारण हिला सवय आहे, थोडं झालं की एवढं करून जावायची. थोडं दुखणं पडलं, थोडी आजारी पडली की जादा आजारी, डॉक्टर म्हणतंय हा अशक्तपणा आला, असं करा तसं करा. डॉक्टरचं काय व? हा डॉक्टरचं काय, असा पैसा असा काढायचा आहे. पण हेच ते कळलं पाहिजे ना, घरी खाल्लं पिल्लं तरी आजारी बा व्हायचं नाही, माणूस पडायचं नाही. आई बाप्पाच्यात गेली म्हणून काय झालं, खायचं पोट भरून तिथं. आ आणि मग ते लाडू खाल्लं नाही तर बिना लाडू खाता कोण आजारी पडतं का? कमी खायचं, कमी नाचायचं तिथं. इथं सॉंग करत आली माझ्यापाशी.